नमस्कार, मी विनया, आपलं स्वागत आहे P C M C news superfast बुलेटिनमध्ये. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. स्त्री शक्तीचा जागर करणारा शारदीय नवरात्र महोत्सव आजपासून सुरू झालाय. शहर आणि परिसरातील देवी मंदिरांबरोबरच घराघरात घटस्थापना करून भाविकांनी श्रद्धेने उत्सवाला सुरुवात केली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार आजपासून शनिवारपर्यंत राज्यातील अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसंवादात पिंपरी चिंचवडमधील तब्बल पाच हजार नागरिकांनी तक्रारी आणि समस्या मांडल्या. अजित पवारांनी संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ कार्यवाहीचे आदेश दिले. माजी महापौर संजोग वाघेरे आणि त्यांचा मुलगा ऋषिकेश यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतल्याने शहरातील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. वाघेरे पुन्हा राष्ट्रवादीत जाणार का यावर चर्चा रंगली आहे. मात्र पत्रकारांशी बोलताना अजितदादांनी या शक्यतेस दुजोरा दिला नाही. तब्बल तीनशे पंच्याहत्तर वस्तूंवरील जीएसटी दर कमी झाल्याने गृहोपयोगी वस्तू आणि वाहनं आजपासून स्वस्त होणार आहेत. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळणार आहे. पिंपरी चिंचवडसह ग्रामीण भागात भंडाऱ्याची उधळण आणि ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढून रविवारी बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं पिंपरी चिंचवडमध्ये नमो युवा रन मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात युवक, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेत नशामुक्त भारताचा संकल्प केला. राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदान सेवा पंधरवडा उपक्रमात पिंपरी चिंचवडकरांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत रक्तदान केलं. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणाचा बंधारा जुना आणि धोकादायक झाल्याने त्याचं मजबूतीकरण करावं अशी मागणी ॲडव्होकेट भरत ठाकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर ठाकर यांनी तहसीलदारांकडे केलंय. सक्तीचे राजीनामे आणि कर्मचारी कपातीच्या घटना वाढत असल्याने I T कंपन्यांचा मनमानी कारभार थांबवावा अशी मागणी forum for I T employees संघटनेने कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडे केली आहे. बांधकाम कामगार कल्याण मंडळाअंतर्गत स्थानिक आणि विभागीय समित्यांना मान्यता देऊन राज्य सरकारनी कल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीत पारदर्शकता आणण्याचा निर्णय घेतलाय. या समित्यांच्या अध्यक्षस्थानी संबंधित विधानसभा मतदारसंघाचे आमदार असणार आहेत. आजच्या P C M C news superfast बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.